आपल्या जीवनात शिक्षण आणि शिक्षकांचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. विद्यार्थ्यांचे पालक शिक्षकांवर विश्वास ठेवून त्यांच्या मुलांना शाळेत पाठवतात, तर विद्यार्थ्यांमधील कला, आवड आणि त्यांची क्षमता ओळखून शिक्षक नेहमीच मुलांना घडवीत असतात. तसेच त्यांना सोप्या पद्धतीनं कसं शिकवता येईल याचीसुद्धा काळजी घेत असतात. आज सोशल मीडियावर सुद्धा असंच काहीसं पाहायला मिळालं आहे. एका शिक्षिका विद्यार्थ्यांना एका अनोख्या पद्धतीनं भाज्यांची नावं शिकवताना दिसून आली आहे. शिक्षक अनेकदा फळ्यावर चित्र काढून किंवा पुस्तकातील वस्तूंचं चित्र दाखवून ती वस्तू विद्यार्थ्यांना ओळखण्यास सांगतात. पण एका शिक्षिकेनं भाज्यांची नावं मुलांच्या लक्षात राहावीत म्हणून एक अनोखी युक्ती शोधून काढली आहे. व्हायरल झालेला व्हिडिओ एका शाळेतील आहे. शिक्षिकेनं प्रत्येक मुलाच्या बाकावर बाजारातील काही खऱ्या भाज्या ठेवल्या आहेत. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जवळ जाऊन ती त्यांच्यासमोर ठेवलेल्या भाज्या कोणकोणत्या आहेत असं विचारताना दिसत आहे आणि विद्यार्थी देखील भाज्यांची नावं अचूक सांगताना दिसत आहेत. शिक्षिकेची शिकवण्याची ही अनोखी पद्धत एकदा तुम्ही सुद्धा व्हायरल व्हिडिओतून पहा. व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की कोबी, गाजर, बटाटा, दुधी भोपळा आदी अनेक भाज्या विद्यार्थ्यांसमोर ठेवलेल्या आहेत आणि शिक्षिका त्यांना ती भाज्या कोणत्या आहेत हे ओळखण्यास सांगते आहे. हा व्हिडिओ पाहून नागालँडचे उच्च शिक्षण मंत्री तेमजेन इमना यांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे आणि प्रत्येक शाळेत अशी शिक्षक व्यवस्था आणि शाळेतील प्रत्येक शिक्षक असा असावा अशी कॅप्शन देऊन त्यांनी ही पोस्ट शेअर केली आहे. नागालँडचे उच्च शिक्षण मंत्री तेमजेन इमना नेहमी सोशल मीडियावर खास गोष्टी शेअर करीत असल्याचं दिसत आहे, तर अनेकांचे लक्ष देखील वेधून घेतात. मग ते वडापाव बनवणं असो किंवा एखाद्या अभिनेत्रीला भेटवस्तू पाठवणे असो, पण शाळेतील शिक्षिकेच्या विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या या अनोख्या स्टाईलनं आज नागालँडच्या मंत्र्यांचंही लक्ष वेधून घेतलं आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ नागालँडचे उच्च तेमजेन इमना यांच्या अधिकृत एक्स ट्विटर अलॉंग जिमना या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आपल्या विद्यार्थ्यांच्या शाळेत कशाप्रकारे शिक्षक असावेत असे वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.